आरक्षणाच्या विरोधात. आता आपलं काम हे होतं म्हणून आपण विरोध करत होतो. मराठा समाजाच्या पोरांचं कल्याण होतंय हे आपला लढा होता खरा, तो आपण यशस्वी केला. आजपासून आपला त्यांचा विषय विरोधाचा संपलेला आहे.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत गेलेले कोट्यावधी लोक, त्यांच्यासोबत उभं राहिलेल्या कोट्यावधी लोकांचा विजय झाला. मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या. सरकारनं पहिल्यांदाच समाजासाठी रात्र डोक्यावर घेतली. समाजाच्या प्रश्नासाठी, मनोज जरांगेंच्या प्रश्नासाठी रात्री सुद्धा सरकार काम करत होतं. सरकारी डिपार्टमेंट पहिल्यांदाच जनतेच्या प्रश्नासाठी जागताना बघितलं. रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बैठक सुरू झाली आणि तीन तास ही बैठक चालली. सगळा अट्टहास ते एका कागदासाठी होता. तो कागद हातात घेऊनच मनोज जरांगे पाटील समोर आले आणि त्यानंतर त्यांनी काही स्टेटमेंट दिले. ते स्टेटमेंट ऐकल्यानंतर अक्षरशः अंगावर काटा येतो. एकदा तुम्ही बघा आणि या माणसासाठी एक सेल्यूट तर नक्कीच ठोका.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार, जय शिवराय. आपला जो लढा होता की मराठा समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, या नोंदी याचे प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावे आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा परिवारांना सुद्धा तातडीनं ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेत. ती प्रक्रिया सुरू झाली. सत्तावन्न लाखापैकी सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेत. तो डाटासुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार आहे, कारण ते डाटा प्रक्रिया मोठी आहे, त्यामुळे तेही त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता की ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्यासाठी अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागत, तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे. म्हणजे आपण सगळ्यांचे खोटे आता उपटलेले आहेत. हे म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या त्या तीन या तीनही आता झाल्यात. आपली सकारात्मक त्याच्यावरती चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरती जो राजपत्र त्यांनी काढलं याच्यावरती तीन घंटे चर्चा आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास वीस बावीस जण यांनी शब्दाना शब्दाची शब्दाना शब्दाची खात्री केलेली आणि त्यानंतरच आपण बाहेर पडलेलो. दोन वेगळ्या वेगळ्या बैठक होत्या, मंत्री महोदयांच्या वेगळ्या, सचिव बांधवांच्या वेगळ्या आणि वकील बांधवांच्या आणि आमच्या वेगळ्या, असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो अध्यादेश पाहिजे होता, जो सोयऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले. त्यामुळं आता आपली जी लढाई होती ती याच्यासाठीच होती, ती झाली. याचबरोबर ही झाला तिसरा मुद्दा, आंतरवालीसह राज्यातले जे गुन्हे झालेले तेही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांना आदेश दिले की ते तातडीनं मागे घेण्यात येते, ती कारवाई आता सुरू होईल. मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही नोंदी कमी सापडलेल्या आहेत, जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडलेल्या आहेत. त्यासाठी समितीला मुदतवाढ देऊन आणखीच्या नोंदी आपण त्या शोधायच्यात. तिथं जास्तीचा वेळ हा फक्त मराठवाड्यात जास्त समितींना द्यायचा आहे. त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ देण्याचं पत्र सुद्धा काढले. सगळे पत्र आपण घेतले, म्हणजे असं तोंडी काही नाही आहे, सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार आहे. त्यावरती ज्या वंशावळी जोडायच्यात, पाचवा मुद्दा आहे, तेही आपण शासन निर्णय घेतलाय. वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती स्थापन केली त्यांनी, त्याचाही शासन निर्णय झालाय, तो पण आपण घेतलाय. आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात म्हणून मराठवाड्याचं जे गॅझेट आहे अठराशे चौऱ्याऐंशीचं तेही सरकारनं कबूल केलं की आता शिंदे समितीकडे देऊन त्याला या याच्यामध्ये कसं घेता येईल, कायद्यात रूपांतर त्याचं करता येईल, याच्यासाठी ते प्रयत्न करतात. जी अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणना होती त्याच्यासुद्धा स्पष्ट उल्लेख आहे, कुणबी म्हणून मराठवाड्यातले सगळे मराठवाड्यातले कुणबी आहेत असा उल्लेख आहे. तेही घेण्याचं, तेही तपासण्याचे, कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला ते ते पण दिलंय. असे शिक्षणाच्या बाबतचाही दिला, जे चार हजार सातशे बहात्तर पोरं ई डब्ल्यू एस, सहावा मुद्दा सांगतोय, E W S, S E B C आणि ई एस बी सीमधून राहिले होते, तेही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिलं की तेही आम्ही तातडीनं ते घेतोय म्हणून. शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची अंमलबजावणी ते तर आता लगेच तातडीनं त्या सुद्धा करणार आहेत. ह्याच तातडीनं अंमलबजावणी आता जो कायदा पारित याचा रूपांतरित होणार आहे ते आता जे अधिवेशन येणार आहे त्याच्यामध्ये होतं आणि याला सहा महिन्याची गॅरंटी असते, त्याच्या आत कधी पण हे करता येतं, तर विधान सभेत हे सुद्धा मांडलं जाईल त्यावेळेस.